घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघात भाजपचे उमेदवार म्हणून पुन्हा रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली गेल्यास आपण त्यांना मताधिक्य मिळवून देण्याची जबाबदारी घेणार नाही, अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे Ramraje Nimbalkar यांनी पक्षाच्या बैठकीत स्पष्ट केली होती. तर Ramraje Nimbalkar यांनी चार दिवसांपूर्वी अकलूज येथे जाऊन मोहिते पाटील कुटुंबाची भेट घेतली होती. त्यांच्या समवेत संजीव राजे निंबाळकर हेही होते. Ramraje Nimbalkar हे नाराज असल्याने देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांना चर्चेसाठी आमंत्रित केलं होतं. Ramraje Nimbalkar यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर मी माझ्या समर्थक कार्यकर्त्यांशी बोलून आपला निर्णय जाहीर करणार असल्याचं सांगितलं. आज फलटण येथील सभागृहात Ramraje Nimbalkar समर्थकांची बैठक पा पार पडत असताना फलटण, माण, खटाव, माळशिरस तालुक्यातील ही नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचं चित्र दिसून येत आहे. तर Ramraje Nimbalkar यांनी वेगळा निर्णय घ्यावा यासाठी समर्थक आक्रमक भाषणे करताना दिसून येत आले. मात्र शेवटी आपल्या भाषणात Ramraje Nimbalkar यांनी पुढील तीस चाळीस वर्षाचा विचार करून आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, पुढे अनेक निवडणुका आहेत असं समर्थकांना सांगत असतानाच खासदार निंबाळकर समर्थकांच्या वर्तणुकीबाबत नाराजी व्यक्त करताना आम्हाला सुडाचं राजकारण करायचं नाही असंही म्हटलंय. काय म्हणाले Ramraje Nimbalkar, पाहूयात.
जरा ऐकून घ्या भाऊ. हा कार्यक्रम आपण घेतला होता तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी घेतला होता. त्याचं कारण रामराजे नाईक निंबाळकर किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही नाही. त्या पद्धतीने हा एक उमेदवार गेले पाच दहा पंधरा वर्ष काँग्रेस आल्यापासून आज भाजपमध्ये जाऊन वागताय आणि ज्याचा त्रास संबंध जिल्ह्याला होत गेलेला आहे. त्यासाठी मी पार्टीला स्पष्ट सांगितलं होतं, पार्टीच्या भाषणात सांगितलं होतं की आम्हाला सीट बदलली पाहिजे. ते तुम्ही सगळ्यांना या ठिकाणी बघा. तर एक लक्षात घ्या की आपण महायुतीचे एक सदस्य आहोत. संजय राजेंनी तुम्हाला जे सांगितलं की आपण महायुतीत का गेलो, अजितदादांचं नेतृत्व आपण मानलं. तुम्ही सगळे जर मला कार्यक्रमाला बोलवलं, तुमचे विचार ऐकायला बोलवलं, निर्णय घ्यायला बोलवलेलं नाही. निर्णय मीच घेणार.
तर काय घेणार ते तुम्हाला दोन दिवसात मी सांगणार. तुम्ही गडबड करू नका. कारगे साहेब ते बोलले, सुरेंद्र गुडगे साहेब ते बोलले, माझं वय लक्षात घेऊन पुढची आपली दहा वीस तीस वर्ष कशी जाणार आहेत, फलटण नाही तर सातारा जिल्ह्यात, याच्यासाठी इलेक्शन हे आजची मी खरं ही आपण हे मेळावा घेतला. मोदी साहेबांच्या बद्दल आपण बोलण्याइतपत आपण मोठे नाही. भारतीय जनता पार्टीचं किती चुकतं हे सांगायला मी तुम्हाला बोलवलेलं नाही. अजितदादांनी काय करायला पाहिजे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलवलेलं नाही. तुमच्या भावना या मला अपेक्षित होत्या आणि या भावना जर बाहेर पडल्या नाही तर आमची राष्ट्रवादी आमच्या जिल्ह्यात राहील की नाही अशी शंका निर्माण झाल्यानंतर आपल्याला प्रामाणिकपणे आपण ज्या निर्णयाच्या नेत्याच्या मागे गेलेलो आहोत त्यांच्या कानावर हा सगळा इतिहास घालायला पाहिजे आणि संबंध Maharashtra आजचा हा कार्यक्रम बघतो. माझं त्या उमेदवाराविषयी काय माहीत नाही, माझं माणच्या आमदारांच्या विषयी काय म्हणणं नाही, त्यांच्या पद्धतीने देतात, परंतु आमच्या मताची गरजच नसेल त्यांना तर मग आम्ही तरी हा हप्ताच का करावा की नाही आमची मतं घ्यास, आमची मतं घ्यास, आमची मतं घ्यास. हा खरा विषय आहे. त्यांना इतका आत्मविश्वास आहे की रामराजे आणि रामराजेंच्या मानणारे लोक किंवा विचाराची मंडळी ही जरी उलटी गेली तरी आपण निवडून येऊ. पण तसं असलं तर आपल्या नेत्याला आपण जाऊन सांगू की बाबा आम्ही आपलं त्यांच्या महायुतीतनं बाहेर पडायला गेला हा निर्णय वेगळा आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की मी शब्द बदलणारा माणूस नाही. हे नव्याण्णवला तुम्हाला विचार करून सांगितलं होतं की मला माधवराव शिंदेचे फोन आले होते की तुम्ही काँग्रेसमध्ये या म्हणून, तरी मी एकदा शरद पवारांच्या मागे राहिलो तो शरद पवारांच्या मागे शेवटपर्यंत राहिलो. त्याचा आपल्या तालुक्याला फायदा तोटा काय नाही झालाय, फायदाच झालेला आहे, तोटा तर होण्याचा प्रश्न येत. आणि त्यामुळे उगाच भावनेच्या भरात तुतारी धरू, मशाल धरू, शिट्टी धरू, अजून काय धरू या भानगडीत चालणार नाही. काय करायचं हा निर्णय माझा स्वतःचा आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं की तुतारी हाताशी घ्या, त्याप्रमाणे सगळ्यांनी हात वर करून सांगा की रामराजे तुमचा जो निर्णय राहील त्याच्याबरोबर आम्ही राहून टाक. हे बाकीचं काय आता हात चालणार. हे जे बोलले ते भावनेने राजकारण होत नाही. गार्गे साहेब, हे तुमचं अतिशय उत्कृष्ट वाक्य. राजकारण हे आजचं नाही, ही इलेक्शन काही शेवटची इलेक्शन आहे का? त्याच्या पुढे जिल्हा परिषद आहे, आमदार आहे, याच्याशी जर बांधून काही होणार असेल खटावची काय परिस्थिती आहे, काय माणची परिस्थिती आहे, काय तोंड दाखवायचे तुम्हाला? हे आमच्या अडचणी आम्हाला कळतात की शेवटी माणमध्ये जाताना यांच्या स्टेजवर बसलो तर या आमच्या नेत्यांना उभा करणं शक्य नाही. त्यामुळे काय करायचं हे नेत्यांच्यावर सोडा. माझा ऐका, संजीवराजांना उमेदवारी मिळावी हा आपला निर्णय होता. आपण पार्टीच्या स्टेजवर हा मांडलेला होता. तर दुर्दैवाने दिल्लीतनं काय त्यांची काय कोणतं काय स्थिती होईल, कोण दिल्लीच्या विचार, आम्ही दिल्ली बघत आहे, आम्हाला अमित शहा साहेब माहीत नाही, ते गृहमंत्री आहेत, मोठे संघटक आहेत, जेवढं आम्ही आपलं पेपरमधून चॅनलमधून बघत असतो. आम्ही लहान माणसं, आमच्या महत्वाकांक्षा लहान, आमचा जिल्हा नीट राहावा, जनता सुखी राहावी, चांगल्या हाताच्या हाताने सत्ता जावी, सुडाचं राजकारण करू नये. मला गेल्या अडीच वर्षात नाही, पंधरा वर्षात नाही, नव्याण्णव सालपासून, शहाण्णव सालपासून चिमणरावचा गट, हनुमंतरावचा गट, अजून कोणाकोणा भोईटे साहेबांचा गट, हे सगळे गट असताना एकाही कार्यकर्त्याला विरोधक असला आणि हिंदूराव नाईक निंबाळकरांचा गट, सत्तेचा माज आपल्याला कधी आला होता? कोणाला पोलीस चौकी दाखवली होती त्यांच्या? आणि यांनी नेमकं उलट करायचं. ते हे कुठेतरी जोपर्यंत थांबत नाहीये. आणि हे थांबायची म्हणजे खरं आपल्याला काय थांबायला लागणार आहे की प्रशासन आज यांचं असं ऐकते की प्रशासन म्हणजे यांच्या दारातले नोकर आहेत असंही ऐकायला लागलेलं आहे. हे जर थांबलं तर आपल्याला भविष्य, आज आपल्याला भविष्य राहतं. साधी साधी कामं असतात. आता कोणाला तरी काहीतरी सांगायचं, वाळू कुठं पोलीस कुठं अमुक, आणि काय नाही तर शेवटी म्हणायचं बघ नाही ऐकलं तर तुझा आवाज करेन. हे झालंय की नाही एवढं सांगा, हे ऐकतोय की नाही आपण चालू आहे. मला काय त्यांच्या वादात पडायचं नाही, मला काय घेणं देणं नाही त्यांची. त्या माणसाने त्यांच्याविषयी स्वतःविषयी स्वतःची वागणूक बदलण्याचा शब्द द्यावा. आम्ही सुडाचं राजकारण करणार नाही, आम्ही कार्यकर्त्याला हात लावणार नाही, आम्ही कार्यकर्त्याला दम भरणार नाही, कार्यकर्त्याला लोकशाहीत असलेल्या मर्यादा पाळायला व्हॉट्सअपवर असेल नाहीतर अजून कुठं असेल मनमोकळेपणाने काम करायला आम्ही संधी देऊ. हे का बोलत आज इतके दिवस झाले मी ऑफिस गेलो, माझा फोन नाही, गरजच नाही त्यांना. आणि तुमचे आमदार असं काय बोलत असतात माने साहेब, आपलं देसाई साहेब, ते समजा जिल्हाच त्यांचा आहे, मग चला इथनं उठू बोराटवाडीलाच जाऊन त्यांनाच म्हणू बाबा राम राम नमस्कार, आपल्या आबाई शुभेच्छा द्या, त्यांनाच विचारू. एवढा मोठा माणूस जर बोराटवाडीला राहत असेल तर आपल्याला काय दुसरे नेतृत्व काय करायचे, काय करायचे मोदी साहेब, काय करायचे अमित शहा, काय करायचे देवेंद्र साहेब, यांनाच मुख्यमंत्री करून टाका.
ते विषय संपून जातो. केवढा मोठा माणूस आहे हो, राजकीय तत्वज्ञान किती मोठं आहे त्यांचं, वागणं किती मोठं आहे त्यांचं. आणि ह्या माणसांनीच्या हातात हा जिल्हा गेला, आपल्या तालुक्याचा तर बदल होणार. आणि तोपर्यंत आत्ताचे उमेदवार स्वतःच्या बुद्धीने आणि हा माझा तालुका आहे असं जोपर्यंत वागत नाहीये, त्यांच्या सल्ल्याने सगळे या तालुक्याचं जर चालणार असेल तर आमची त्यांची काय खाजगी भांडणं आहेत, राजकीय भांडणं आहेत. माण तालुक्यात काय चालतं तुम्हाला कल्पना आहे. आम्ही लोक आहे म्हणून तुमच्यापर्यंत सगळं पोहोचत नाही, परंतु काही लोकांना कसं सहन करायला लागलेलं आहे याची जाणीव तुम्हाला मला आहे. त्यामुळे स्पष्ट माझे आदेश आहे की कोणीही जास्त चार दिवस आठ दिवस थांबा, अजूनही वेळ आहे, सात तारखेपर्यंत फॉर्म भरायचे. आपली भूमिका मी सांगणार आहे की उमेदवार बदला, संजीव राजांना द्या, नाही तर अजून कोणालाही. आमचं काय म्हणणं नाही की आमच्याच घरात पाहिजे, माझं म्हणणं नाही आहे. हा उमेदवार नको किंवा उमेदवाराने आम्हाला कन्व्हिन्स करावं की माझ्या हातून जर चुकला असेल, आम्हाला विश्वास द्यावा, माझं जर चुकला असेल तर मी माफी करतो, म्हणून याच्यापुढे मी वागणार नाही. ते राहिलं बाजूला, यांचंच चालू आहे. मला वेळेच्या घरात पाऊस होतोय, मला माझ्यात पोहोचत होत, पण आज त्यांच्या बोलण्यात काही अर्थ राहिले नाही, लेवलच ज्याला नाही आहे, आता लेवलचं वागणं शक्य होणार नाही. आणि कसं राजकारण या जिल्ह्याचं बदलत गेलंय याचं कारण कोण आहे हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे. शेवटी या जिल्ह्याला इतिहास होता, त्या जिल्ह्याला संस्कृती होती, त्या जिल्ह्याला राजकीय विचार होता. आज कोरेगावमधली लोक आली, कोरेगावमध्ये पंचवीस वर्ष नागरिक समाजाचा आमदार होता की नाही एवढं सांगा मला. नव्वद टक्के लोक साहेब ही तुमची मराठा घर मराठा घर आहे, तरी कोरेगावचा आमदार हा नागरिक समाजाचा होता. ही आपली संस्कृती आपण विसरून गेलो. जातीवर चाललंय, ह्याच्यावर चाललंय, दहशतीवर चाललंय, वाळूवर चाललंय, याची वाळू थांबव, त्याची वाळू थांबव, त्याची मटक्याची आटे थांबव, त्याचे हे कर, हे कर, ते कर, पोलीस चौकीचं राजकारण हे कुठपर्यंत करणार आहे आणि कोणाच्या नावाखाली? मोदी साहेबांचं. मोदी साहेबांनी त्यांची त्यांची दूरदृष्टी असेल, त्यांच्या वृत्तीने जे काय असेल त्याच्यावर मला तर काही बोलायचं नाही, कारण मी स्वतःला तेवढा मोठा मानत नाही, नव्हतो आणि याच्या पुढे मानणार. हे जे सांगता येतात भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी ही यांनी कधी जॉईन केली? काँग्रेसचे अध्यक्ष होते, पंधरा दिवस टिकले आणि सोळाव्या दिवशी तिकडे गेले. अरे हे असं राजकारण जर भारतीय जनता पार्टीला चालणार असेल तर आपण काय करू? आपलं घेणं देणं अजितदादांशी आहे. देवेंद्र फडणवीसांचे माझे अतिशय उत्कृष्ट संबंध आहेत. की त्यांना सांगितलं की साहेब हे असं होणार आहे, हा जो उफाळून आलेला मतप्रवाह आहे हा काही फलटणपुरता मर्यादित राहील असं मला वाटत नाही, हे मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं. मला म्हणाले की रामराजे युती धर्म आहे, अजितदादा म्हणले की रामराजे कार्यकर्त्यांशी बोलून बघा, त्यांना शांत करा. तर माझ्या डोक्यात एक विचार आलेला आहे, हे फायनल आहे ह्या ऑफिसचं, की आपण जे जे बोललेलं आहे ते नेत्यापर्यंत मीडियाने ऑलरेडी पोहोचवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आज फक्त फलटणचा प्रश्न नाही आहे, खटावचा प्रश्न आहे, माणचा प्रश्न आहे. ठराविक लोक घेऊन आपलं काय म्हणणं आहे हे फक्त अजितदादांना आपण बोलून दाखवू की बाबा हे असं असेल तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठेवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही, हे स्पष्ट सांगून घेऊ. आणि मग काय करायचं ते करा. शेवटी पाचशे बेचाळीस खासदार आहेत, एका दुसऱ्या खासदाराचं दिल्लीला काय पडले? यांना वाटतं की आपण फार मोठे खासदार आहे, काय करायचं पाचशे बेचाळीस? पण यांच्याबद्दल किती बोलावं यालाच मर्यादा. आणि कंटाळा आला मला बोलून यांच्याविषयी. बारामतीचा कुठेतरी विषय काढला, पाण्याचा विषय काढला, नीरा देवघरचा कार्यक्रम झाला. अहो नीरा देवघर रात्री तीन तीन पर्यंत पुनर्वसनाच्या बैठका घेतल्या म्हणून नीरा देवघर झाला आणि सहासष्ट किलोमीटर पर्यंत खंडाळ्यात पाणी आलं. सगळं केलं. चौदा साली काही तांत्रिक कारणामुळे या कालव्याच्या दुरुस्त्या पुढच्या सहासष्ट किलोमीटर ते फलटण आणि माळशिरसच्या ह्या टेंडर निघू शकले नाही. ते कोणाची चूक? तांत्रिक बाबीत अडकलेला हा मुद्दा. हेही सत्तेत होते, त्यांचे पक्ष सत्तेत होते, त्यांचे नेते सत्तेत होते. काँग्रेस साहेब नव्हता, पृथ्वीराज चव्हाण साहेब नव्हते, त्यांनी आणायचं होतं पाणी. कोणी जिया कठापूरला विरोध केला? जिया कठापूरची प्रशासकीय मान्यता कृष्णा महामंडळ झाली नसता तर होऊच शकत नव्हतं. उरमोडी झाली नसते, तारळी झाली नसते, अशक्य होतं. पैसेच नव्हते, कुठला काय करणार होते. पण बोलायलाही मर्यादा असतात, लेवललाही मर्यादा असतात, परंतु सगळं मीच केलंय ही जर भावना यांची होत असेल तर साडेचार वर्षे सद्गृहस्थ कुठं होते? तर मला तुम्ही स्पष्ट सांगा की पालखी मार्ग हा फक्त माढा मतदारसंघासाठी आहे का? पंढरपूरला चालू होतो, जातोय कुठं? आणि ते सगळे पैसे मी आणले, त्यांनी आणले. पण यांनी आणलं तर आणलं, निदान नीट तरी घ्या. जाहिरातबाजी शिवाय त्या गृहस्थाला लोकांच्या विषयी प्रेम नाही, माणुसकी नाही. अशांच्या बरोबर राजकारण करणं माझ्या दृष्टीने अयोग्य आहे, हे ठाम प्रमाणे मी सांगतो.
आणि मी त्यांना स्पष्ट सांगणार, मला बोललं परवाच्या मीटिंगमध्ये कोण बोलत होते, एक उमेदवार एक शब्द बोलले, जे कोण बोलत होते ते मागचे आमदार बोलत, आणि विषय राहिला बाजूला, तुम्ही काय केलं, मी काय केलं, अमुक काय केलं, तमुक काय केलं, ह्याच्यावरच त्यांचं चालू होतं. आणि बोलायला एक पद्धत असते की दोन उपमुख्यमंत्री समोर बसले कुठल्या लेवल, आम्हाला शेवटी कंटाळा आला, मलाच म्हटलं धन्यवाद, म्हटलं चला तो होता, हे काही थांबणारं काम नाही, ते असंच चालू राहिले. एक तास आमची सभा झाली, आमची मिटिंग झाली, तरी पर्याय मला एकच सुचला की तुमच्याशी बोलून मी कळवीन योग्य रीतीने आमचं शिष्टमंडळ एक चार दिवसात तिथे जाईल आणि मग निर्णय तुम्हाला कळवण्यात येईल. याच्या पुढे कुठलीही मिटिंग होणार नाही. आपण ज्या पद्धतीने वागत आलेलो आहोत गेली तीस वर्ष, मी पाण्यासाठी झिजलेला माणूस आहे. तुम्हाला जर त्याची किंमत नसली तर मला माझी किंमत आहे, की तीस वर्ष तुमच्यासाठी दिली आहे. संसार बळी झाले, मुलं बळी झाले, बायको बळी झाले, या सगळ्या गोष्टी सोडून हे सगळं राजकारण केले. हे केवळ पाण्यासाठी आणि दुष्काळी भागासाठी केलेलं राजकारण हे जर वाया घालवायचं असेल तर तुमच्यासारखे दुर्दैवी कोण नाही. आपापसातले भांडणं ही मिटवा. आज सबंध जिल्ह्याच्या भविष्याचा प्रश्न तयार झालेला आहे. हा काय Maharashtra तल्या अडीच तालुक्यांचा प्रश्न किंवा अडीच मतदारसंघाचा प्रश्न नाही. नको त्या माणसाच्या हातात जर जिल्हा गेला तर अकरा तालुक्यांचं वाटोळं करते, एवढं बाकी मी तुम्हाला निश्चित सांगतो. त्यामुळे नको त्या माणसाला नको. आपली संस्कृती जिल्ह्याची वेगळी आहे, आपल्याला वेगळे विचार द्यायचे आहेत, तरुण पिढीला वेगळे विचार द्यायचे, ही भावना आपण ठेवायला पाहिजे. आणि आपली परवानगी असेल तर सगळ्यांनी परत एकदा उभा राहून हात वर करा आणि अजितदादांच्याकडे तुम्हाला मला जायला शिष्टमंडळाची परवानगी द्या, एवढं बाकी. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.